प्रभादेवी येथील एल्फिन्स्टन ब्रिजवरील घटना. मुंबई. होळीसाठी मित्रासह फुले आणायला गेलेल्या तरुणाचा बसच्या धडकेत मृत्यू, तर दोन जण जखमी. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ST बसच्या धडकेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सोशल मीडिया विभागात काम करणाऱ्या प्रणय बोडके या तरुणाचा मृत्यू झाला, तर दोघेजण गंभीर जखमी झाले. ही घटना प्रभादेवी येथील एल्फिन्स्टन ब्रिजवर बुधवारी मध्यरात्री 2:30 वाजता घडली. जखमींवर उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की, प्रणय बोडके वय 29, करण शिंदे वय 29 आणि दुर्वेश गोर्डे हे तिघेजण दुचाकीवरून दादरच्या फुल बाजारात जात होते. होळीच्या पूजेसाठी त्यांना फुले घ्यायची होती. त्याचवेळी प्रभादेवी पुलावर समोरून शिवनेरी बस चुकीच्या दिशेने भरधाव आली. या बसने प्रणयच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यानंतर नागरिकांनी या तिघांना KEM रुग्णालयात दाखल केले. प्रणयचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर दुर्वेश व करण गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रणयच्या मागे पत्नी, आई वडील व 1.5 वर्षांचा मुलगा असा परिवार आहे. तो काळाचौकी येथील ऐक्य दर्शन सोसायटीत राहत होता. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या सोशल मीडिया विभागात तो काम करत होता. त्याच्या अपघाती मृत्यूप्रकरणी भोईवाडा पोलीस ठाण्यात नोंद झाली असून ST चालक विरोधात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. धन्यवाद. ओम न्यूजसाठी ओमकार वसेदार. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क 6363.